नमस्कार सर्व शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये एकदम सविस्तर अपडेट पाहणार आहोत. आज दिनांक 3 जुलै 2025. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे गहू. कमीत कमी दर आहेत 2300 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2410 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2345 रुपये. पुढील पीक आहे ज्वारी. कमीत कमी दर आहेत 2010 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 2800 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 2355 रुपये. पुढील पीक आहे उडीद काळा. कमीत कमी दर आहेत 3500 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3500 रुपये. पुढील पीक आहे हिरवा मूग. कमीत कमी दर आहेत 3000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3500 रुपये. पुढील पीक आहे लाल हरभरा. कमीत कमी दर आहेत 5400 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5520 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5480 रुपये. पुढील पीक आहे लाल तूर. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 6080 रुपये. पुढील पीक आहे पांढरी तूर. कमीत कमी दर आहेत 4200 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 6000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 5580 रुपये. पुढील पीक आहे करडई. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 5000 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4500 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन डागी. कमीत कमी दर आहेत 3140 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 3550 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 3400 रुपये. पुढील पीक आहे सोयाबीन. कमीत कमी दर आहेत 4000 रुपये, जास्तीत जास्त दर आहेत 4320 रुपये आणि सर्वसाधारण दर आहेत 4200 रुपये. तर हे होते आजचे लातूर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. असेच अपडेट जर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती दररोज पाहायचे असतील तर आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.